खाली बसलेले अधिकारी, प्रत्येक डिपार्टमेंटमधले अधिकारी आहेत, ग्रामसेवक आहेत, तलाठी साहेब आहेत, कृषी अधिकारी आहेत. आणि पहिले त्यांचं नाव काय घेतलं माहिती आहे का? कारण जो खालच्या पातळीवरती माणूस काम करतो पहिले त्यांचं नाव घेतो. आता मी इकडे आमदार साहेब आहेत, प्राण साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहेत, कृषी आपल्या मार्केटचे अध्यक्ष आहेत, सर्व मंडळीत आहेत. आणि विशेष करून खासदार साहेबांचे PA साहेब, तुम्ही वर आले असते तर बरं झालं असतं, आम्हाला बरं वाटलं असतं. आणि थोडक्यात कृषी अधिकाऱ्यांचं मला तरी वाटतं का चुकलंय, तुम्हाला वर घ्यायला पाहिजे होतं, त्यांनी आमंत्रित करायला पाहिजे होतं, घेतलं नाही. जरा विषय पुढचा मी घेतो. आमदार साहेब, प्राण साहेब, सगळ्यात पहिलं प्राण साहेब जे मला बोलायचं होतं ना ते तुम्हीच बोलून दाखवा. ज्या माझ्या तक्रारी होत्या ना त्या तुम्हीच आणि खूप मोठे म्हणून तुम्ही त्या तक्रारी मांडल्या. आता यांचं मला असं म्हणायचं का कान टोचलं म्हणून, अधिकाऱ्यांचं, कृषी अधिकाऱ्यांचं कान टोचलं. मी मगाशी उभं राहून थोडासा व्हिडिओ काढला. साहेब, मला हे दाखवून द्यायचं होतं की जे अधिकारी खाली बसलेले त्या अधिकाऱ्यांचे यांच्या ह्या साहेबांकडे किती लक्ष आहे. आता मी फक्त एकच माणसाला उठवीन कोणत्या तरी. साहेब, तुमचं नाव? वाणी साहेब. मला वाटतं इथं मला ठिपकारे साहेब आहेत, जरा उभे राहा. आणि वाणी साहेबांनी जेवढ्या गोष्टी सांगल्या फक्त तिला चार गोष्टी सांगा. काय तुम्हाला सुचवलंय तिच्यातल्या फक्त चार गोष्टी सांगा, सांगू शकता. तुम्हाला काय सजेशन दिलंय प्राण साहेबांचं नाही सांगणार मी, त्यांनी कान टोचले. फक्त वाणी साहेबांनी तुम्हाला काय सुचवलंय ना किंवा आम्हाला काय मार्गदर्शन केलं, फक्त चार गोष्टी सांगा. या सांगा.
म्हणजे आपले 15 पासून आपला कार्यक्रम सुरुवात आहे, क्षमता असतील किंवा आपल्या चाचण्या
या इकडे.
आपल्या ज्या पुढच्या खरीप हंगामाच्या अनुषंगाने पुढे ज्या चाचण्या होणार आहेत, म्हणजे आपल्या 15 मे नंतर म्हणजे आपले बियाणं असतील किंवा मग बीज उगवण क्षमता असतील किंवा मग उगवण क्षमता असेल, शेतकऱ्यांच्या दृष्टीने ते अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. त्याशिवाय आरोग्य पत्रिका चाचणी हे घेणार आपण माती नमुने घेणार, त्यांची जनजागृती करणे इथून पुढे करणार आहोत. तसेच फळबाग लागवड आपल्या खरीप हंगामाच्या अनुषंगाने इथून पुढे आपल्या पावसाचे दिवस सुरू होणार आहे, ते पण जसजसे आता पाऊस पडले पाहिजे त्यानंतर शेतकरी लागवड करणार, त्याचे पण अर्ज येण्यास सुरुवात होणार आहे. तसेच आपली जे पहिली पद्धत होती ती माड त्यांच्या पण SC ST असतील त्यांच्या अर्ज वाढवण्यासाठी आपण जनजागृती करणार आहे. त्याच्यानंतर नाविन्यपूर्ण उपक्रम केळी लागवड आपल्या तालुक्यामध्ये तसेच आंबा लागवड या सगळ्यांची क्षेत्राची वाढ करण्यासाठी जिल्हाधिकारी महोदयांनी आपल्या तालुक्यामध्ये क्लस्टर निर्मितीसाठी हे आवाहन केलेलं आहे, त्यासाठी पण आपण प्रयत्न करणार आहोत. तसेच आपले CRA पद्धतीने फळबाग लागवडीचे ते पण आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून.
धन्यवाद तुमच्या मनापासून धन्यवाद. हो, आहे. मला दोनच विषय आहेत साहेब, मला फक्त दोनच विषय बोलायचे, एक बियाणं आणि दुसरी खतं. साहेबांनी सांगितलं. हो, शॉर्टकट मध्ये. हो, तुमच्या उत्तरासाठी मी दोन शब्द बोलणार आहे. मला काय म्हणायचे, ज्या ज्या दुकानांची नावं दिलेली आहेत, हाच प्रॉब्लेम आहे आमच्याकडं. साहेबांनी सांगितलं ना, सुळसुळाट आहे कशाचा, बोगस बियाण्याचा. मी त्याला साक्षीदार आहे. मी कृषी अधिकाऱ्यांकडं तो विषय पण मांडलेला आहे. तर हे जो बियाणांचा सुळसुळाट आहे याचा बोगस आणि खतांमध्ये साहेब मला असं म्हणायचं खत आलं पाहिजे. आणि बियाणांचं आहे ना, तुमचं भात असू द्या, सोयाबीन असू द्या, इथं जाऊ द्या, पण आता आपल्या पश्चिम पट्ट्यामधलं सांगतो, पूर्णपणे बोगस आहे. आता पूर्वीच्या सारखं बिलकुल बियाणं येत नाही. आता तुम्ही सांगितलं का थोड्या प्रमाणामध्ये काही बियाणं उपलब्ध आहे आणि काही नाही उपलब्ध झालं तर आपण याच्याकडून मागून त्याच्याकडून मागून देऊ, असं अजिबात नका. आणि द्या एखाद्या दुकानातलं. आता आमच्या पश्चिम पट्ट्यामध्ये समजा पाईट आहे, कडूस आहे, जी जी वाडा आहे या गावातली जी त्यांची गॅरंटी मात्र कृषी अधिकाऱ्यांनी दिली पाहिजे का हे बियाणं बोगस लागणार नाही, बोगस झालं तर त्यांची भरपाई यांनी करून द्यायला पाहिजे कृषी अधिकाऱ्यांनी. एवढंच मला सांगायचं. भरपूर बोलण्यासारखे पण अधिकारी भरपूर आहेत तिथं आणि उत्तर देणारी चांगली माणसं आहेत. मी ऐकण्यासाठी आलेलो आहे. धन्यवाद.